नाराज नसीमखान यांची काँग्रेस पक्षश्रेष्ठी ही समजूत काढणार आहेत. काँग्रेस हायकमांडने नसीमखान यांना पुण्यात बोलावलेलं आहे. रमेश चेन्नीथला यांनी नसीमखान यांना पुण्यात बोलावलेलं आहे. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून उमेदवारी न मिळाल्यामुळे नसीमखान हे नाराज आहेत. राहुल गांधींच्या सभेसाठी पुण्यामध्ये काँग्रेसचे सर्वच नेते हे उपस्थित राहतात आणि त्यावेळेला त्यांना बोलावण्यात आलेलं आहे. नाराज नसीमखान यांची नाराजी दूर होणार का हे पाहावं लागेल. अजय माने आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. अजय, आज खरं तर नसीमखान यांना बोलवण्यात आलेलं आहे, आज त्यांची समजूत निघणार का?
आज पुण्यात राहुल गांधींची सभा आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र काँग्रेससह दिल्लीतलेही नेते जे आहेत ते पुण्यात असणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर उत्तर मध्य मुंबईतून इच्छुक उमेदवार आणि मुंबई काँग्रेसमध्ये असलेले नाराज उमेदवार, नाराज का नेते म्हणून नसीमखान जे आहेत त्यांना ते आज पुण्यात जे आहे ते बोलावण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना उत्तर मध्य मुंबईत उमेदवारी हवी होती, पण ही उमेदवारी वर्षा गायकवाड यांना देण्यात आली आणि त्याच्यानंतर नसीमखान यांनी महाराष्ट्र काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य जे आहे ते सुरू केलं होतं आणि हेच नाराजी नाट्य थांबवण्यासाठी आज नसीमखान यांना पुण्यात बोलावण्यात आलेलं आहे. काँग्रेसचे हायकमांड आणि महाराष्ट्राचे मीडिया प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी स्वतः नसीमखान यांना फोन करून जे ते बोलवलेलं आहे. त्यामुळे आज नसीमखान पुण्यात जाणार की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि जर ते पुण्यात गेले तर त्यांची समजूत काढली जाणार की नाही आणि त्यांच्या शंकेचं किंवा मग त्यांच्या नाराजीला दूर कसं करणार काँग्रेसचे हायकमांड हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अमित.
निश्चित अजय, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर रमेश चेन्नीथला सुद्धा आज तिकडे उपस्थित असणार आहेत आणि आज नेमकं काय होतंय पाहणं महत्त्वाचं असेल. नसीमखान यांची नाराजी दूर होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर नाराज नसीमखान यांना बोलवण्यात आलेलं आहे, पुण्यामध्ये बोलवण्यात आलेलं आहे. पक्षश्रेष्ठी त्यांची समजूत काढणार आहेत. काँग्रेस हायकमांडने नसीमखान यांना पुण्यात बोलावलेलं आहे.